कविता संग्रहाचं नाव काय आहे? अंकिता सांग.
आता बोंबला.
आता बोंबला. याचे लेखक कोण आहेत?
भारत सातपुते.
भारत सातपुते. हा, तुझ्या कविता संग्रहाचं नाव काय आहे?
आठवणी.
आठवणी. या कविता संग्रहाचे लेखक कोण आहेत?
भारत सातपुते.
भारत सातपुते. हा, तुझ्या कविता संग्रहाचं नाव काय आहे?
सांग ना गं आई.
सांग ना गाई. या कविता संग्रहाचे लेखक कोण आहेत बाळा?
भारत सातपुते.
भारत सातपुते. हा, स्वरा, तुझ्या कविता संग्रहाचं नाव सांग बरं बाळा.
आम्ही फुले बोलतो.
आम्ही फुले बोलतो. आणि याचे लेखक कोण आहेत?
भारत सातपुते.
हा हा बोल. तुझ्या कविता संग्रहाचं नाव काय आहे?
शाळेतही.
शाळेतही. आणि या कविता संग्रहाचे लेखक कोण आहेत?
भारत सातपुते.
हा, उभी राहा. हा म्हण. भारत सातपुते सरांनी इतका सुंदर कविता संग्रह आम्हाला भेट दिला त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. हा म्हण.
भारत सातपुते सरनी आम्हाला कविता संग्रहालया वाचनालयात पुस्तक दिले, याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
कविता संग्रह वाचनालयास हा त्याबद्दल आम्ही हा तू बोल आता. मनाने बोल, न घाबरता बोल. हा बोल. ही बोलली तेच बोलायचं तुला. बोल बोल ना.
भारत सातपुते सरांनी आम्हाला वाचन वाचन करण्यासाठी प्रेरणा म्हणून
सरांनी करण्यासाठी प्रेरणा म्हणून कविता संग्रह दिला आहे
कविता संग्रह दिला आहे. मी मी त्याबद्दल त्यांचे आभार मानित आहे.
त्याबद्दल ओ व्हेरी नाईस. हा तू बोल मनीषा.
भारत सातपुते सरांनी
हा कविता संग्रह
कविता संग्रह
वाचनालयाला
वाचनालयासाठी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
दिल्याबद्दल आभार मानते. हा तू बोल आता, तू बोल.
भारत सातपुते
हा सरांनी इतके सुंदर पुस्तक दिल्याबद्दल मी आभारी आहे.
सरांनी इतके सुंदर पुस्तक दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
हा बोल.
भारत सातपुते सरांनी ग्रंथालय वा
आपल्या शाळेच्या वाचनालयास
आपल्या शाळेच्या वाचनालयास
हा कविता संग्रह इतका सुंदर दिलेला आहे.
हा कविता संग्रहालय इतका सुंदर दिला आहे, त्यांचे मी आभार मानते.
हा छान छान.